नमस्कार मी विकास मिरगिणे विकास नामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये ठाण्याचे प्रमुख असलेले किंवा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी पुन्हा एकदा शिंदे गटाचं अस्तित्व भाजपनी परवानगी दिली तर संपून टाकू अशा प्रकारचं विधान केलं आणि राज्यात शिवसेना भाजपचा सामना या विधानामुळे सुरू झालेला आहे मूळ मुद्दा याचा आहे गणेश नाईकांनी हे विधान पुन्हा एकदा केलं आणि मग शिवसेनेचे प्रवक्ते सगळीकडे बोलू लागले अशा अर्थाने काही शिवसेनेच्या प्रवक्त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी सुरू केलेली दिसून येत आहे मूळ मुद्दा असा आहे की राज्याचे वनमंत्री गणेश नाईक आक्रमकतेने बोलत असतात सडतोट बोलत असतात त्यामुळे त्यांचं बोलणं अखेर शिंदे गटाला लागलेलं दिसून येत आहे त्यामुळे शिंदे गटाच्या प्रवक्त्यांनी खालच्या पातळीवर टीका टिप्पणी करणं योग्य नाही अशी भूमिका निरंजन डावखरे जे आमदार आहेत पुन्हा ठाण्यात आमदार केळकर आहेत यांनी सुद्धा केलेले दिसून येत आहे त्यामुळे भाजपा एकनाथ शिंदे वनमंत्री गणेश नाईकांसोबत आहे हे या निमित्ताने एक पुन्हा एकदा ठाणे जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे कारण त्यांनी म्हटलं होतं था की ठाण्यामध्ये उल्हासनगरमध्ये भाजपाने कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची घुसमट झाली युती नको अशी भूमिका त्यांनी मांडली कार्यकर्त्यांच्या मनातले ते बोलले मग शिंदे गटाला ते टीका जे आहे गणेश नायकांची लागली जिगरी लागली मूळ मुद्दा असा आहे आता ही टीका लागल्यानंतर मग शिंदे गटाने प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली मात्र जे ठाण्याचे केळकर आमदार आहेत निरंजय डावकरे यांनी सुद्धा सांगितले खालच्या पातीवर अशा प्रकारे गणेश नाईक कोण टीका करता कामा नये अशी भूमिका आता भाजपचे नेते व्यक्त करताना दिसून आहे त्यामुळे गणेश नाईकांसोबत भाजपचं नेतृत्व आधीपासून आहे ज्या पद्धतीने गणेश नाईक आहेत त्या अर्थी भाजपचा पाठबळ जे आहे ते नाईकांसोबत दिसून आलेलं आहे कारण ठाणे महान नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सगळं धुरा जे आहे गणेश नाईकांना देण्यात आली होती त्यामुळे गणेश नाईक जे बोलत आहेत ते भाजप बोलत आहे हे अधोरेखित करण्यासारखं निर्माण झालेलं आहे त्या मूळ मुद्दा असा आहे की आपण गणेश नाईकांबद्दल बोलत होतो त्यामुळे जे भाजपचं वजन जे गणेश नाईकांच्या पारड्यात भाजप अप्रत्यक्षपणे टाकत आहे त्यामुळे भाजपने अखेर गणेश नायकांना पुढे करून हे विधान बोललं का यही महत्त्वाची चर्चा राज्याच्या राजकारणात निर्माण झालेली दिसून येत आहे त्यामुळे गणेश नायकांसोबत भाजप भक्कमपणे या विधानाशी की समर्थन करते की काय हाही महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामुळे गणेश नायकांसोबत भाजप भक्कमपणे या विधानामुळे निर्माण झाला किंवा त्यांच्या पाठीशी आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे त्यामुळे गणेश नायकांसोबत चव्हाण पाठीशी दिसत आहेत मुख्यमंत्री पाठीशी दिसत आहेत त्यामुळे एकूणच काय त्यांनी भूमिका मांडलेली ती भाजपच्या कार्यकर्त्यांची भूमिका मांडली दिसून येत आहे त्यामुळे सध्या तरी गणेश नायकांच्या पाठीशी भाजप आहे असं म्हणायला काय हरकत नाही धन्यवाद या काय म्हणाल की महापौर भाजपचा होणार का काय फॉर्म्युला ठरणार आहे का आज आमचं भारतीय जनता पार्टीचं गटनेताची स्थापना झालेली आहे आमची गटाची स्थापना झाली आणि गटनेत्याची आज निवड ही घोषित करण्यात आली त्याची नोंद ज्या इकडे कोकण मध्ये कोकण आयुक्तांकडे केलेली आहे त्याच्यामध्ये पुढच्या ज्या घडामोडी आहेत ज्या महानगरपालिकेमध्ये कुठल्या पदावर काय असलं पाहिजे याच्या संदर्भातली भूमिका ही नदीच्या काळामध्येच पक्ष म्हणून आम्ही सगळेजण मिळून घेणार याच्या संदर्भातली आज बैठकही आहे दोन्ही पक्षांमध्ये चर्चा होईल आणि प्रामुख्याने सर्व नगरसेवकांचं मत खर तर विरोधी पक्षामध्ये विरोधी पक्षनेता पद आपल्याकडे घेतलं पाहिजे या भूमिकेचं आहे पण याच्यामध्ये आम्ही माहितीमध्ये इलेक्शन घडलोय त्याच्यामुळे निश्चितपणे चर्चेमधन याच्यामधनं काय खरंतर पुढचा मार्ग निघेल हा आम्ही प्रयत्न करतो आज गणेश नायकान खालच्या पातळीवर त्यांच्या प्रवक्त्याने टीका केली ज्या पद्धतीने खालच्या पातळी राजकारणात सर घसरत चाललाय का मी तर या पातळीची टीका टिप्पणी कोणी करणं हे योग्य नाही मी भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता म्हणून अनेकदा वरती जात असतो पण याच्यामध्ये आपण कुठली पातळी ठेवली पाहिजे आणि कुठल्या स्तरावरती आपण उतरलं पाहिजे याच्यावरनं लोक तर आपली आणि आपल्या पक्षाचं आकलन करत असतात त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण कुठेही वक्तव्य करतो त्यावेळेस ती पक्षाची भूमिका मांडत असतो पक्षाच्या संदर्भातली भूमिका मांडत असताना याच्यामध्ये मतदार लोक जनता आपल्याला बघत असते खरं तर आपण वक्तव्य केलं पाहिजे पण निवडणुकीनंतर संपेल असं वाटलं परत एकदा सुरू झालेलं आहे याच्यामध्ये निश्चितपणे बघा ते प्रत्येक जण पक्षाची भूमिका घेत असतो आणि पक्षाची भूमिका घेत असताना कार्यकर्त्याची भूमिका घेत असताना त्याच्यामध्ये ते अग्रेसिव्हली कुठे कुठे भूमिका मांडतही असते पण याच्यामध्ये निश्चितपणे आमचे राज्याचे नेते सक्षम आहेत माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकार काम करते सगळेच नेते एकत्र कॅबिनेटमध्ये सर्व राज्याच्या हिताचे निर्णय घेत असत आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती योग्य त्या वेळेस त्यांच्या माध्यमांनी मार्ग निघून जाईल तर तुम्ही निवडणूक प्रभारी देखील आहात तुम्ही ज्या पद्धतीने मागणी करणार का कारण शिंदे वाढवली भाजप वाढवली अशा पद्धतीचा त्यामुळे कुठली खाते महत्वाची भाजप या ठिकाणी मागणी करणार आहे याच्यामध्ये आता एकत्रित चर्चा निश्चितपणे होईल याच्यामध्ये जे आम्ही आमच्या निर्धारनाम्यामध्ये लोकांसमोर मतदारांसमोर जो एक ब्लू प्रिंट ठेवलेला आहे त्याचबरोबर आज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होतोय तो विकास खाण्यातही झाला पाहिजे हे निश्चितपणे मतदारांची अपेक्षा आहे आणि त्याच्यामुळे महानगरपालिकेमधलं प्रमुखपद हे भारतीय जनता पार्टीकडे असणं गरजेचं आहे जेणेकरून आम्ही जो अजेंडा डोळ्यासमोर लोकांच्या ठेवलेला आहे तो आम्हाला पुरा करता येतो अडीच याच्यामध्ये आमची मागणी फार स्पष्ट आहे की जो कोण त्या प्रमुख पदावर बसेल त्याला त्या पदाला न्याय देण्यासाठी दोन ते अडीच वर्ष कार्यकाळ असणं गरजेचं आहे एक वर्ष मध्ये त्याला त्या पदाला न्याय देता येणार नाही त्याच्यामुळे त्या प्रमुख पदावरती जो कोण व्यक्ती असेल त्याला दोन ते अडीच वर्षाचा कार्यकाळ हा निश्चितपणे भेटला पाहिजे अडीच वर्ष महापौर आपण मागणार मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की जो कोण व्यक्ती त्या पदावर असेल त्याला दोन ते अडीच वर्षाचा कार्यकाळ असणं हे अपेक्षित आहे सर गटनेता कोणी म्हणतात आमचे गटनेता सन्माननीय मुकेश मोकाशी यांची आज या इकडे कोकण भवन मध्ये आम्ही नोंद केलेली आहे ते थट्टम नगरसेवक आहेत आणि माझी उपमहापौर आहेत सर हे <णिया> आज नव्या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या गटाची स्थापना झालेली आहे गटनेते म्हणून मुकेश मोकाशी हे आमचे ज्येष्ठ नगरसेवक यांची निवड झालेली आहे आणि पुढच्या तुम्ही जो प्रश्न विचारताय त्याच्या संबंधितली आज बैठक होईल आणि त्याच्यानंतर योग्य तो निर्णय घेतला आता उत्तर प्रत्युत्तर देण्यात काही अर्थ नाहीये कोणीच खालच्या पातळीवर बोलता कामा नये भारतीय जनता पार्टीची खरी म्हणजे भूमिका आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी देखील अशा पद्धतीने टीका करणं हे काही उचित नाही तुम्ही त्या मता समजा निश्चितपणे आम्ही वेळोवेळी सांगितलेलं होतं परंतु एक व्यापक हिताच्या करता त्या ठिकाणी आलायच झाली एकशे पंचवीस कार्यकर्त्यांना निवडणूक लढता आली नाही तर सर्व प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी निवडणूक लढण्याकरता समर्थ होती आणि जिंकण्याकरता देखील समर्थ होते शिंदे नापवलं असतो आता हे तुम्ही नायकाला विचारलं पाहिजे ना खरं म्हणजे त्यांचा शब्द जरी वेगळा असलात तरी देखील त्यांना राजकीय दृष्टीने की दे आम्ही देखील समर्थपणे हो त्या ठिकाणी जास्ती निवडून येऊ शकतो अशा प्रकारची त्यांची ती भावना असेल शीतीयुद्ध कधीपर्यंत चालू राहणार काय आपण मध्यस्थी वगैरे नाही हे शीतयुद्ध वगैरे काही नाही शेवटी एक एक भावना जी आहे ती त्यांनी व्यक्त केली आपण जे विचारतो त्याला त्यांची भावना ते व्यक्त करतात गणेश बघा गणेश नाईक हे ठाणे जिल्ह्यातले सर्वात जुने नेते जवळजवळ वीस वर्ष ते पालकमंत्री म्हणून ठाणे जिल्ह्याचा काम बघत होते आणि त्याच्यामुळे ते पोटी टेक्कीने बोल कारण की त्यांचा गाडा अभ्यास आहे गाढा त्यांचा अनुभव आहे आणि त्या हेतूने ते बोलतात आणि जे बोलतात ते त्यांनी केलं देखील भाजप भारतीय जनता पार्टीची भूमिका आधीही होती ना आमची की आम्ही वेगळे लढलो केलं नाही अशा प्रकारच्या विधानाचा प्रश्न त्यांनी लगेच सांगितलं ते की माझं वैयक्तिक मत आहे ते त्याच्यामुळे त्याला प्रत्येक ठिकाणी तुम्ही याचा सपोर्ट आहे का ओव्हरऑल तुम्ही बघण्याची गरज आहे आणि अशा प्रकारचं ज्याला म्हणता येईल की कोणी मन दुखवलं जाईल असं विधान कोणीच करता कामात राज्यमंडळ घेतले महापालिकेत भाजपचाच महापौर व्हावा किंवा जर महापौर नाही भेटणार इतर कुठली महत्वाची खाती जी आहे ती भाजप वरिष्ठपणे मागणी करणार नाही आता आज बैठक होणार आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे काय ठरलंय त्याच्यावर ते निष्पन्न होईल परंतु भारतीय जनता पार्टीच्या आमच्या अनेक नगरसेवकांचा एक आ, मत आहे की आपण विरोधी पक्षामध्ये सक्षमपणे काम करायला पाहिजे परंतु त्याच्या संबंधातला निर्णय जो आहे पक्षा तो पक्षाबरोबर चर्चा करून घेतला जाईल वर्ष तेच आता आज बैठक झाल्यानंतरच त्याचा निर्णय करता येईल विरोधी पक्ष कसल्याची तयारी आपली आहे माझं वैयक्तिक मत आहे परंतु शेवटी पक्ष हा मोठा आहे त्याच्यामुळे पक्ष जो निर्णय घेईल त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी काम करते. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामा सोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राइब करा आणि अपडेटेड राहा.